Good morning. मी punam आपले सर्वांचे स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिवसाची सुरुवात छान सुंदर रांगोळीने. दारामध्ये रांगोळी असली तर छान प्रसन्न वाटते. त्यानंतर सकाळचा चहा. सकाळच्या जेवणामध्ये पनीरची भाजी, वरण, भात आणि चपाती होती. रात्रीच्या जेवणामध्ये विहासाठी छान असे डोसे आणि चटणी बनवली होती. त्यानंतर मम्मीने आमच्यासाठी छान असा स्वयंपाक केला. रात्रीच्या जेवणामध्ये आमच्यासाठी भाकरी आणि मटकीची भाजी होती. viha आणि मम्मीचं वटाण्याच्या शेंगा खाण्याचं काम चालू होतं. मला दाखवून दाखवून वटाण्याच्या शेंगा खाणं चालू होत्या. मी म्हटलं, मला एक शेंग देता का? तर मम्मी म्हटली, अजिबात खायच्या नाही म्हणजे नाही. चला तर मग आपण पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.